जय भवानी, जय शिवाजी. मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या या भाजप सरकारचा निषेध असो. मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भाजप सरकारचा.
मराठी भाषेसाठी हे आंदोलन सुरू आहे, काय सांगाल, काय मागणी आहे?
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्ह्याचे जे शिवसैनिक आहेत ते मराठी भाषेबद्दल भैय्यासाहेब देशमुख यांनी जे आक्षेपार्ह जोशी यांनी जे आक्षेपार्ह किंवा सहन न होण्यासारखं, कारण त्यांनी जे वक्तव्य केलं आहे मराठी भाषेसंदर्भात मुंबईतून हद्दपार करण्याचं, मराठी अस्मितेला ठेच पोहोचवण्याचं काम वारंवार हे महाराष्ट्र सरकार करत आहे. सध्याचं जे बी जे पी सरकार जे आहे, आर एस एस सरकार आहे, मनुवादी सरकार आहे. गेल्या कित्येक दिवसापासून आपण पाहतो महापुरुषांचा अपमान असेल करणे, म्हणजे एकंदरीत आता मराठी भाषेचा अपमान करते. तर हे लोक सर्वसामान्य लोक सहन करणार नाही आहेत. या जे आंदोलन सध्या सुरू आहे त्यांना आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
मराठी भाषेचा विषय आहे,
आर एस एसचे जे भैयूजी महाराज आहेत त्यांनी मुंबईतून मराठी भाषा ही हद्दपार झाली पाहिजे अशा वक्त्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. हे उद्धव साहेबाला ते ख ख- रुचलं नाही. साहेबांनी तात्काळ त्यांचा निषेध केलेला आहे आणि आम्हाला सुद्धा त्यांनी आदेश दिले की या भैयूजी जोशीचा तात्काळ तुम्ही निषेध करा. त्या अनुषंगाने आम्ही आज जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिक या ठिकाणी जमलेलो आहोत. यापुढे जर या भैयू जोशीनं हे वक्तव्य मागं नाही घेतलं तर ह्या भैयू जोशीला दिसेल तिथं शिवसैनिक हल्ल्याशिवाय राहणार नाहीत.
अ, निदर्शने करतायत, काय विषय आहे, काय सांगा?
भैयूजी जोशी यांनी जे बेताल असे मराठी भाषेबद्दल वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि हे भैयूजी जोशी आहेत हे आर एस एसचे आहेत आणि त्यांना पाठीशी घालणारे हे भाजप सरकार आहे. त्याच्यामुळे ह्यांना मराठी भाषा आणि मराठी माणूस ह्यांना हद्दकार हद्दपार करायचं आहे. हे आम्ही कदापि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कदापि सहन करणार नाही आणि हे आम्ही होऊन देणार नाही.
अ, काय नेमकं त्यांना इशारा असेल?
इथून पुढं जर असे बेताळ वक्त करीत राहा करीत जर राहिले तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू आणि त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत.